काय काय घडलं सांगितलं का?
नेमका काय प्रकार घडला आणि कधी घडला?
5-5:30च्या दरम्यान झालं.
काय झालं होतं?
संदीप बुट्टे आणि मी, आम्ही पाच सहा म्हणजे चौघ जण गेलतो आम्ही, तिघं चौघ जण. मग त्यावेळेस म्हणजे असं थांबलो होतो त्यांची वाट बघत. अक्षय साळुंके, अक्षय साळुंकेला फोन लावला होता. अक्षय साळुंके म्हणला की येतो. अक्षय साळुंके आला, म्हणजे आधी पवन पवळा पाठवलं 15 स्वरूप घेऊन आणि नंतर अक्षय साळुंके आला. मग आल्याबरोबर संदीप बुट्ट्याला डायरेक्ट मारहाण चालू केली, रॉडनं दगडानं, म्हणजे डायरेक्ट असं बाहेर घेऊन गेले की मारायला चालू केलं. पिस्टन काढले तसले दोन, राज आपलं संजय आपलं राज पवार आणि पवन पवन पिस्टन काढले. राज पवारनं मला पिस्टन इथं असं उलटी करून इथं मला तोंडावर.
कारण काय काय झालं होतं नेमकं, कशामुळे घडला प्रकार?
जुन्या वादातून संदीप बुट्टेच्या म्हणजे संदीप बुट्टेच्या आणि अक्षय साळुंके जुन्या वादातून.
जुना वाद होता.
लय दिवसानं तो भेटला म्हणून असं त्यानं म्हणत होता, लय दिवसानं भेटला होता, तावडे तुला दाखवतो, खलास करतो म्हणून.
ह्याच्या अगोदर कल्पना दिली होती का पोलीस स्टेशनला वाद वगैरे झाला होता?
नाही, ते असंच म्हणजे आता गल्लीतले असल्यामुळे काय बोल म्हणजे केलं नव्हतं कंप्लीट वगैरे काय. दोन फायर केले ते पवन पवन आणि अक्षय साळुंके आपल्या राज पवार.
अजून काय प्रकार घडला होता?
सोलापूर येऊन इथं दादागिरी करतो.
मला मारताना असं गच्ची धरताना असं माझ्या गळ्यात 5 तोळ्याची साखळी होती, ती सुद्धा इसकडून घेतली. एक पिळ्याची अंगठी घेतली 1 तोळ्याची.
तुमच्या भांडणाचे कारण काय होते?
काहीच नव्हतं, डायरेक्ट त्याने आले की डायरेक्ट मारहाण चालू करायला, म्हणजे मारहाण चालू केली.
जुने वाद संदीप बुट्टे.
काय म्हणजे काय बोललेच नाही त्याने दुसरं, म्हणजे असं काय की डायरेक्ट मारायला चालू केले. त्यांनी 20-25 जण होते मारायला. मग अशी फोन केला इंस्टाग्रामवर मेसेज टाकतोय, म्हणजे तुझ्या घरात येतो 10 मिनिटानं, तुला मारून टाकतो, तुला म्हणजे जगणं मुश्किल करून टाकतो, म्हणजे प्रॉपर सोलापूरचा.
कोण?
अक्षय सावंत. तिथनं तडीपार आहे तर वर्ष झालं इकडं.
मग आता मागणी काय काय व्हायला पाहिजे?
काय नाही, फक्त न्याय भेटावा आम्हाला, दुसरं काय.
श्रीकांत बुट्टे आहे माझं नाव. आमचं भावावर भांडणाचं फोन आल्यावर मी फोन केल्यावर विचारलं असं असं मारलं म्हणलं तुमच्या भावाला. मी इथून गेलं इडशीच्या टोलनाक्यावर, तिथे गेल्यावर आमचं भाऊ तिथून येत होतं गाडीवर, दवाखान्यात आणलं इथं मी गोळीबार झाले त्याला लागले, मी दोघाला पण आणून दवाखान्यात ऍडमिट केलंय. आणि तिथनं माणसं येऊन मला दुसऱ्या फोनवर येऊन धमकी देत होतं, तुझ्या भावाला असं मारलंय, तसं केलंय, असं केलंय, कोणाला लागतंय आरोपी तिथने धमकी देते, तुम्ही काय करता, तुमचं काय नाही, असं तसं म्हणतंय ते. ते पवन पवन म्हण पवन आळणीचं.
आळणीचा आहे. आणि ते हे साळुंके, अक्षय साळुंके.
अक्षय साळुंके सोलापूरचं, राज पवार. आणि ते राज पवारवर 20-25 केस आहेत. आणि ते अक्षय साळुंक्यावर ना हातीबारचं तिथलं हे आहे त्याचं सोलापूरचं.
चोर आहेत ते.
बोलवले तिथं 15-20 माणसं मारले त्यांना.
कुठं झालंय प्रकार?
हे येरमाळाच्या हद्दीत.
कोणावर गोळीबार झालाय?
संदीपवर आणि रोहितवर.
संदीप बुट्टेवर गोळीबार झालेला आहे.
रोहित
कोण आहेत तुमचे ते?
ते मेहुणा माझं ते आणि संदीप भाऊ आहे.
संदीप भाऊ.
संदीप भाऊ आहे.
काय मागणी आहे आता प्रशासनाकडे?
आता काय दखलच घेत नाही इथलं माणसं.